नवी मुंबई शहरात मोठ्या प्रमाणात ड्रग्जचे जाळे पसरले असून पोलिसांकडून यावर वेळोवेळी कारवाई करण्यात येते. मात्र शहरातील ड्रग्ज पुरवणाऱ्या KP याच्यावर कोणाचा तरी वरदहस्त असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे OBC प्रदेशाध्यक्ष राजा राजपूरकर यांनी केला आहे. KP या बड्या ड्रग्ज सप्लायरकडे मुंबई ते कोकण पट्ट्यात अंमली पदार्थ पुरवण्याची सूत्र असताना पोलिसांकडून त्याला पाठीशी घातले जात असल्याचा अप्रत्यक्ष आरोप राजपूरकर यांनी केलाय. KP हा पूर्व यंत्रणेत राहून काम करायचा, मात्र आज पूर्ण यंत्रणा त्याच्या इशाऱ्यावर चालत असल्याचा आरोप देखील यावेळी राजपूरकर यांनी केलाय. या KPचे जाळे नवी मुंबई शहरासह मुंबई, ठाणे, कोकण पट्ट्यात पसरले आहे. तसेच KP हा नवी मुंबई शहरात वास्तव्यात असून पोलिसांनी त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील राजपूरकर यांनी केली आहे.
या नवी मुंबई शहरामध्ये, महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये, किंबहुना उत्तर रायगड असेल, पुढे रत्नागिरी असेल, ठाणे शहर असेल, इतर लगतच्या शहरामध्ये असेल, मुंबईसारख्या शहरामधले ड्रग्स आणि त्याचप्रमाणे गुटखा या सगळ्या अशा प्रकारच्या अवैध नशेली पदार्थांना सप्लाय करणारा एक ड्रग्स माफिया म्हणा, त्याला काही म्हणा, एक कनेक्टर ज्याला म्हणतो आपण सप्लायर, त्या पद्धतीचं एक नाव पुढे येताना दिसतं. त्याच्याबद्दलची माहिती मला लक्षात येते की ती म्हणजे KP. आमचं म्हणणं एवढंच आहे की नवी मुंबई पोलिसांचं मी सगळ्यात अगोदर कौतुक करतो की त्यांनी अलीकडच्या काळामध्ये अनेक कारवाया केल्या करून, पण जर या कारवाया होत असतील तर एवढा मोठा ड्रग्स मोठ्या प्रमाणामध्ये नवी मुंबईमध्ये येतो कसा काय, आणि येत असेल त्याचा अर्थ तिथे सप्लायर आहे करून, मग जर सप्लाय असेल तर आम्ही सहज सप्लायरवरच्या मुसका का आवडत नाही. म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे की नवी मुंबई पोलीस आयुक्तांना भेटून आम्ही who is KP, म्हणजे हे who is KP, if you really wanted to ban, if you really want to ban this drugs, gutka, tobacco, then ban Mr. KP. If you really want to ban drugs, gutka, tobacco, then you ban KP. आमचं एवढंच प्रांजळ मत आहे. त्यामुळे सांगायचा भाग असा आहे मित्रांनो की ड्रग्स सेवन करणं हानिकारक आहे, ड्रग्स सेवन करणं हे अपराध आहे, पण त्यासोबतच ड्रग्सचा सप्लाय होणं हे देखील अपराध आहे करून, आणि जर ड्रग्सचा सप्लाय एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असेल तर त्या ठिकाणी पोलिसांनी अलर्ट होऊन अशा प्रकारचे सप्लायर्स, अशा प्रकारचे कनेक्टर्स, अशा प्रकारचे कोण आहेत याच्याबद्दलची त्या ठिकाणी माहिती घ्यावी. गुटखा सप्लायरमध्ये हा माणूस किंग आहे. आजच्या तारखेला महाराष्ट्रामध्ये सगळा गुटखा सप्लायचं काम त्या ठिकाणी या माध्यमातून होतं. पोलिसांकडे आम्ही याच्याबद्दलची त्या ठिकाणी अर्ज देणार आहोत, सीपीना भेटणार आहोत. या संदर्भाच्या नंतर त्या ठिकाणी जर काही त्या ठिकाणी कारवाई नाही करण्यात आली तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही KP कोण आहे याच्याबद्दलचा खुलासा त्या ठिकाणी पत्रकारांच्या माध्यमातून करू. पुरावा आम्ही सादर नाही केलेला आहे. जर पोलिसांना याच्याबद्दल, कारण शेवटी या KP कडनं असं लक्षात येतं की त्याने व्यवस्थेला देखील हाताकडे बाळगलेलं आहे, तर पोलिसांनी जर याच्यामध्ये लक्ष नाही घातलं आणि पोलिसांनी जर याच्याबद्दलची माहिती नाही पुढे आणली तर येणाऱ्या काळामध्ये मग सगळे पुरावे एकवटून, सगळ्या माहिती एकवटून आम्ही पोलिसांकडे देऊ. पण त्यावेळेला मग त्यावेळेला नामुष्की झालेली असेल की पोलिसांची, की पोलिसांना त्या ठिकाणी पुरावे आणि पोलिसांकडे माहिती नाही, मग त्यावेळेला पोलिसांनी उत्तर द्यावं लागेल की आज आपल्या खाली यंत्रणेखाली जर अशा प्रकारच्या गोष्टी होत असतील तर याला जबाबदार कोण करू. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्याच्याबद्दलची माहिती देखील आम्ही हे करू. पण आम्हाला अपेक्षा आहे, महाराष्ट्राला अपेक्षा आहे, समाजाला अपेक्षा आहे की पोलिसांवरती विश्वास आहे की पोलीस प्रशासनाकडे कारवाई होईल. मी स्वतः ॲडिशनल CP Satyanarayan Prakash Chaudhari साहेबांना भेटलो मुंबईला आणि त्यांना मी ह्याच्याबद्दलचं निवेदन पण दिलेलं आहे. सत्यनारायण प्रकाश चौधरी साहेब स्वतः म्हणाले की याच्यामध्ये मी जातीने लक्ष घालेन आणि याच्या पाठीमागे काय आहे, जे कोणी आहे त्याच्याबद्दलची जी काही कडक ते कडक कारवाई करेन करून असं त्यांनी आश्वासित केलं. आणि म्हणाले की पुढे मी नवी मुंबई पोलिसांकडे पण त्याच्याबद्दल मी सपोर्ट करतो. मी स्वतः त्यांना भेटलो काही दिवसापूर्वी. आता मी नवी मुंबईच्या CPना भेटणार आहे आणि त्यांना देखील मी याच्या संदर्भातलं एक निवेदन देणार आहे आमच्या पक्षाच्या वतीने आणि आमच्या सहकार्याच्या वतीने. आता ते एवढा मोठा तो वरदहस्त, त्याला वरदहस्त आहे, कोण त्याच्या पाठीमागे कोण आका आहे, आता हे पोलिसांनी शोधावं. आता हे मला माहित नाही, जर एवढा मोठा काम कोण करत असेल त्याला कोणाला सपोर्ट आहे, त्याला कोण सपोर्ट करतंय? देव तर सपोर्ट करणार नाही, देवाला हे मान्य नाही, म्हणजे याच्या पाठीमागे कोण आहे? त्यामुळे ह्याचा कोणीतरी आका असेल ना, तो येऊ दे समोर, शोधा. आम्हाला या सगळ्या गोष्टी यासाठी सांगितलं की आज तुम्हाला ज्या पद्धतीने लोकांच्या मते आपण नशा मुक्त करण्याचा त्या ठिकाणी आपण एक वचन देतो, त्याच पद्धतीने नशा बंद करण्याचा देखील त्या ठिकाणी आपला प्रयत्न असला पाहिजे आणि तो सगळ्यात पहिला असला पाहिजे. चॅनल बंद केल्यानंतर ऑटोमॅटिकली तुमचे सोर्सेस बंद होतात आणि मग तुम्हाला एक नवीन त्या ठिकाणी प्रक्रिया मिळते, नवीन जीवन मिळतं. तो आमचा भाग असेल.